आत बघा ना कसं वेगळंच करून ठेवलंय. मूर्ती विकायच्याच आहेत, छोटी मूर्ती पाहिजे. मला वाटतंय की तोच कन्फर्म करूया जे आधीचा बघितला कर्वे नगरमधला. इथं गणपती बघा, एवढे गोड गणपती भाई. हे बघा गणपती बघितलेला तो इथंच आहे. हा बघा, हाच गण गणपती केलेला आहे कन्फर्म फिक्स. निखिल तेरा नाम क्या है? चालू तर ह्यो
तर हे असं मॅरिनेट करून ठेवलंय आधी चटणी सोबत.
आणि हे साठ भाई सडनली भयानक ऊन आलंय, खतरनाक ऊन लागले, खतरनाक. हा ना, हाऊस आहे. लास्ट टाइम आम्ही लास्ट टाइम आम्ही इथनं गणपती बघून गेलेलो. तो गणपती एवढा आवडला तिला प्रमाणाच्या बाहेर. आता तोच बघायला आलोय. हे इथं ना खतरनाक भारी गणपती आहेत खूप, सगळेच ऑलमोस्ट सगळेच गणपती एक नंबर आहेत इथं. मातीच्या मातीच्या गणपतीत पण लय व्हरायटी नाही, कॉस्टली नाही, बरोबर आहे आबा.
पण खूप जास्त कॉस्टली
इथं ना मातीचे गणपती आहेत, पण एवढी व्हरायटी आहे ना मातीच्या गणपतीमध्ये इथं खूप. पण आम्हाला आवडलाय तो हाच. तर मधनंच मॅडमला मस्तानी प्यायची इच्छा झाली, मग आम्ही आलोय मस्तानीमध्ये. त्याला म्हणलं भाई एकच घे, कारण माझा घसा पूर्णपणे गेलाय, भयंकर दुखतोय, सर्दी झाली, आजार पण भाई मागच लागल्यासारखं झालंय जरा. खाऊया आता, बघू मस्तानी पिऊया आणि जाऊया घरी. आणि घरी जरा वेगळा कंटेंट शूट करायचा आहे. हा ब्लॉग आजच येईल हो, दुसऱ्या ब्लॉगचा पार्ट नसणार आहे. तर आणलेलं आहे सुजाता मस्तानी. अचानकच बरं का, रँडम रँडम डोक्यात आलं. सुख बघायचं, सुख कळले कळले. रँडम ह्याच्या मनात आलं की प्यायची प्यायची तर प्यायची बाय. आता काय करू शकतो आपण, प्यायची तर प्यायची. बरं आहे सुजाता मस्तानीच पिऊया म्हणले.
आकाशात गेलं ना खेळला,
होय, मस्तपैकी घरी आलोय, झोपलोय, पण सर्दी आणि डोकं काय कमी नाही बाहेर.
कारण झोपलोच नाही मी, नुसतं बसून होतो.
बसून नव्हतो, एडिट करत होतो.
झोपायसाठी आलेलो ना घरी.
होय, तर आता अजून तब्येत ठीक नाही वाटत आहे. आता गणपती बघायला जायचं आहे, कारण आज सुट्टी आहे, संडे आहे. गणपती बघू, थोडंसं घरचं सामान घ्यायचं आहे आणि तसंच गोळी पण घ्यायची आता.
ओ ओ ओ चांदणी
कसं
आया है तेरा दीवाना. त्याला झोपायला म्हणून घरी आणलं तर एक मिनिट पण झोपलेला नाहीये.
एडिट करत होतो, काम ग सोनुली माझी, काम करत होतो.
पण तब्येत महत्वाची नाहीये.
तब्येत मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली.
आणि माझ्या आणि मला ना अजिबात भाव देत नाही.
अय, अय, असं नाही, असं नाही.
मी म्हणलं गोळी घेऊ नाही, दवाखान्यात जाऊ नाही, हे करू नाही, ते करू नाही.
हे बघ, हे करू ते करू हा म्हणलंय मी.
आला मग जरा पण ह्याला ह्याला असं वाटतं की अख्ख्या जगातले सगळे जे डॉक्टर आहेत हे आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त नॉलेज ह्याला एकट्यालाच आहे बॉडीचं. त्याच्यामुळं हा जो बोलेल तेच खरं, ह्याला वाटेल तेच खरं. लय शहाणपणा ह्याचा चालू असतं, स्वतःला खूप जास्त ज्ञान असल्यासारखं. आणि जेव्हा अंगाशी येतं त्यावेळी मग असं काहीतरी होतं.
तर इथं गणपती विकायचं आहे नांदेड सिटीच्या समोर, पुणे गणेश फेस्टिवल म्हणून आहे बघा इथं. इथं गणपती बघा आलो, इथं पण नाही आवडला तर जो आधीचा गणपती होता तो कन्फर्म.
नाही, पण इथं खूप छान व्हरायटी असते.
इथं चांगली व्हरायटी असतात, प्रत्येक वर्षी आम्ही येतो आणि बघतो. आता बघूया आणि बघू, आज जाऊया आधी. बापरे, आत बघा ना कसं वेगळंच करून ठेवलंय. मूर्ती विकायच्याच आहेत पण डेकोरेशन विथ डेकोरेशन करून ठेवलंय. आणि किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत राव इथं. बापरे, हे बघ, हे बघ, भयानक मूर्ती आहेत. ओय शपथच. हे तर बघा मूर्ती, बापरे सुंदर आहेत, एकदम सुंदर मूर्ती आहेत राव इथं. अजून इकडं आत मूर्ती आहेत अजून. हा. लालबागचा राजा बघा समोर, खूप भारी मूर्ती आहेत. मॅडम पुढं जायला लागल्या तरा तरा. पण इथं सगळे मोठेच गणपती आहेत, छोटे गणपती नाही आहेत. कुठं? हा बघा ना मूर्ती किती सुंदर आहे बघा. पण खूप मोठ्या मूर्ती आहेत इथं, छोटे नाही आहेत. पण अति सुंदर आहेत मूर्त्या, खूप मोठ्या आहेत. एवढंच आहे. हे बघ, पण गाणी अभंग असले एक नंबर लागले अभंग. हा बघा ना किती भारी मूर्ती. छोटी मूर्ती पाहिजे मला वाटतंय की तोच कन्फर्म करूया जे आधीचा बघितला कर्वे नगर मधला, कारण इथं खूप मोठ्या मूर्ती आहेत.
कारण मोठी गणपती घेतली की त्याचं विसर्जनाला थोडं
हो, विसर्जनाचं पण अवघड आहे ना. आम्ही यावर्षी जरा वेगळं ट्राय करतोय, पण तोच करूया कन्फर्म आपण. हा गणपती बघा तुम्ही, हा बघा ना गणपती कसा भारी आहे. तिथं बघा ना किती भारी ठेवल्यात मूर्त्या राव, म्हणजे असं झा कोणी बघितलं तर घेतलीच पाहिजे मूर्त्या. आणि डेकोरेशन कसलं भारी केलं बघा ना. आता सगळ्यात जास्त आवडलेली मूर्ती मला हेच आहे. तर आपल्याला जसे पाहिजे छोट्या मूर्त्या नाही आहेत तिथं. सो आपण जे बघितलंय कर्वेनगरमध्ये तेच कन्फर्म करूया. आता जाऊया वापस. आणि बहुतेक तिकडं नाही, तिकडं नाही जाणार, तिकडं बहुतेक आता उद्याच जाईल. पण असं पण आहे की ती असली पाहिजे. उद्या जाईल तिकडं. आता जाता जाता थोडंसं सामान घेऊन घरी जाऊन, कारण तब्येत भाई तब्येत जरा जास्तच तब्येत थोडीशी खराब आहे. सुंदर तिची पण तब्येत खराब आहे, माझी पण तब्येत खराब आहे, दोघांना पण सर्दी झाली, डोकं दुखतंय. नांदेड सिटीत जायचंय, चलो नांदेड सिटीतनं बघून येऊया, काय भेटलं तर भेटलं चांगलं. पण तुम्ही जर कर्वेनगर आपलं तुम्ही जर नांदेड सिटीत जात असाल, तुम्ही सिंहगड रोडवर असाल तर इथं नक्की जा. पुणे फेस्टिवल, पुणे गणेश, पुणे गण होय गणपतीचे एवढं सुंदर आहेत ना भाई, म्हणजे बघून मन प्रसन्न होतं आणि मन शांत होतं, एवढं भारी.
गणपतीच्या मूर्ती बघायला तरी नक्की जा, बघायला.
आणि त्यांनी ड्रेपिंग एवढं भारी केलं, ड्रेसिंग एवढं भारी केलं, डेकोरेशन एवढं भारी केलंय की घेऊशीच वाटतं. पण आम्हाला पाहिजे छोट्या मूर्त्या. इथं पण एक स्टॉल आहे, खूप छोटे छोटे गणपती आणि खूप सुंदर गणपती आहेत बघा, छोटे छोटे खूप भारी गणपती आहेत, सगळ्यात भारी हो, सगळ्यात क्यूट आहे तिथं गणपती.
पलीकडे पण आहे, येताना बघू.
हो का, हा हा गोंडू क्यूट वाटायला लागलेला आहे, मस्त आहे गणपती. इथं गणपती बघा, एवढे गोड गणपती भाई, हे बघा
मला ना हे पण आवडले आणि हे ह्यांच्यातले पण आवडले, ते दोन दोन पैकी कुठलं करायचं?
गणपती बघितलेला तो इथंच आहे. हा बघा हाच गणपती आहे तिकडे कर्वेनगरमध्ये बघितलेला, खूप भारी गणपती आहे. तुम्हाला जर गणपती बघायचे असेल तर हे नांदेड सिटीचं गेट आहे बघा इथं समोर, हे नांदेड सिटीचं गेट. इथं खूप सारे असे त्रिमूर्ती फर्निचर आहे, त्याच्या समोरच असा स्टॉल आहे बघा. अति गोड गणपती आहे तिथं, अति म्हणजे बघून प्रेमात पडाल. हे बघ ना भाई,
एका आम्हाला आहे ना अर्धा तास जातो एका मूर्तीला पेटी वगैरे बनवायला. हे आपलं घरी.
गणपती केलेला आहे कन्फर्म फिक्स. स्टॉलचं नाव आहे मंगल मूर्ती आर्ट्स. बुकिंग चालू आहे. असा स्टॉल आहे बघा, मंगल मूर्ती आर्ट्स आहे. मूर्ती कन्फर्म केली आहे. खूप सुंदर, गोड आणि खूप म्हणजे तुम्हाला परवडतील अशा मूर्त्या आहेत इथं. आणि इथले माणसं पण खूप चांगले आहेत, मस्त. तुम्हाला घ्यायचे असेल तर या इथे, आम्ही तर कन्फर्म केले. गोळे आणायला गेले आणि स्ट्रिप्सिल पण आणायला गेले. घासाला खवखवायला लागलाय भयंकर. ढोल पथकाचा आवाज येतोय तिकडं भाई, सगळीकडे पुण्यात आता फक्त ढोल पथकांचाच आवाज आहे. गोळी घेऊया जाता जाता. याला आज कढई कढई म्हणतो, भात कढी आणि वांग्याचे काप बनवणार आहे. विषय भाई विषय, वांग्याचे काप.
बाबो, नवले ब्रिजच्या तिथून, नवले पण नाही, वारजे ब्रिज पासून हे ट्रॅफिक लागलंय. संडेची जी माणसं परत येतात, वारजे ब्रिज पासून नवले ब्रिज क्रॉस करून आता आम्ही नरे साईडला आलोय, तिथपर्यंत हे ट्रॅफिक आहे. तर आता हे आपण नरेमध्ये आलोय. नरे पण क्रॉस करून पुढं हायवेला ट्रॅफिक आहे पुढं. हे बहुतेक त्या जांभूळवाडीच्या लेक पर्यंत ट्रॅफिक असणार आहे. अवघड आहे. सो आपण नरे सुद्धा क्रॉस करून पुढे आलोय. हायवेलाही ट्रॅफिक आणि वरती जर तुम्हाला दिसत असेल तर वर बघा, सर्व्हिस रोडला पण ट्रॅफिक आहे. सर्व्हिस रोडला भयंकर ट्रॅफिक.
युटर्न मारला आणि मॅडम म्हणल्या मोमोज खायच्यात. थांबलो मोमोच्या गाड्यावर.
मला भूक लागली,
भूक लागल्या की संपला विषय.
मला आता काय जरी मिळालं तरी.
पण भयंकर ट्रॅफिक आहे बघा, सर्व्हिस रोडला पण ट्रॅफिक लागलं आता. मोमो खाऊन झालेत, पण आता वर पण ट्रॅफिक आलंय बघा. आता घरी जाणं थोडंसं डिफिकल्ट होऊ शकतं, कारण मजबूत ट्रॅफिक आहे.
Traffic and traffic and traffic and traffic, only traffic. I गुडघा घासतील माझे.
Oh yes madam, I know.
हे स्वामीनारायण मंदिर आहे आणि इथनं खाली हायवे दिसतोय बघा. हे ट्रॅफिक बघा, हे ट्रॅफिक जे आहे हे वारजे ब्रिज पासून आलेलं मंदिर आहे. ट्रॅफिक आहे. You can see.
Again just traffic.
खाली बघ ना कसलं भयंकर.
एक्झॅक्टली, याच्यात तर दोन्ही दिसतंय, सर्व्हिस रोड आणि खाली खाली दोन्ही बघा. त्या लोकांवर एवढी दया येते ना मला. नाही म्हणलं तरी यांची चाळीस मिनिटं जाणार आहेत वारजे ब्रिजला पोहोचायला, एवढं ब्लॉक आहे.
हो हो. तर आता गाडी लावली आहे घरीच, कारण जे ट्रॅफिक आहे ते भयंकर ट्रॅफिक आहे बाहेर. चालत जायचं, भाजी घेऊन यायची आहे, गप गप जायचं चालत आणि भाजी घेऊन यायचं. हायवेवर पण ट्रॅफिक आहे, सर्व्हिस रोडला पण ट्रॅफिक आहे, दुसऱ्या सर्व्हिस रोडला भाई एवढं ट्रॅफिक आहे, चालायला जागा नाही, चालायला पण जागा नाही, चालायला पण सगळीकडे ट्रॅफिक ट्रॅफिक बघा, नुसता ट्रॅफिकचा विषय. गाडी कुठे टाकले बघा भाई. गोंडूस गोंडूस
नाव काय आहे त्याचं? टफी
टफी अगं बाय टफी बॉस.
टफी अगो बाई, दोन दोन आहेत,
हो इकडं पण आहे हो. ह्याचं नाव काय? कलकी. कल अरे भाई कलकी.
दिसतच नाहीये ते.
हो तिसरं पण आहे.
बाहेर
अरे हो तिसरं पण आहे भाई हो. <laughs> अगं बाई. आणि बघा चाललेलं आहे पारकरण असं भयंकर ट्रॅफिक. टफी थैमान घालतंय. साक्षात ह्या ट्रॅफिकमध्ये श्रेया घोसाळ भेटले आपल्याला. एक गाणं
मैं रहूं न मैं तेरे लिए, तू रहे न तू मेरे लिए.
कसला आहे भाई विषय.
कालपासून एकच गाणं आहे, धागो से बांधा.
रक्षाबंधन आहे ना, जसं नाती आपलं जसं फेस्टिवल तशी गाणी. चला पोचलेलो आहे, गर्दी खूप आहे, कॅमेरा बंद करूया भाजीकडं.
नाही, आपल्याला भाजी भाजीकडे जायचं,
तर आता भाजी घ्यायचा विषय, कढीपत्ता घेतलाय मॅडमनी. कढीपत्ता कढीपत्ता ट्रॅफिक घरकू घरकू मारणे का भी. ह्याच पोरग आहे. तेरा नाम क्या है? हाँ तेरा नाम क्या है? हाँ अरे तेरा नाम क्या है? अरे नुसतं तर हलतंय लगा. ए डोले आता आता. तर आता मॅडम करत आहेत वांग्याच्या कापा,
ते येऊन देऊ नको.
वांग्याच्या कापा. तर वांगी कापायची आहेत आणि त्याला कसला मसाला लावायचा?
काय नाही, आपलं नॉर्मल चटणी, त्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडीशी आलं लसूणची पेस्ट आणि काय नाही एवढंच, मीठ चटणी आलं लसूणचं पेस्ट, त्यांनीच जास्त चव येते.
हम्म हम्म हम्म
आणि खरी मजा नंतर आहे, त्याला रव्यामध्ये हे करून आपण फ्राय फ्राय करणे का आहे, फ्राय मच्छी अशी बनवतात.
अरे माशाचं नाव माळकरच्या घरात माशाचं नाव
हां
अति नाही केलं मी बाई, अति नाही केलं. लसूण सोलायची वेगळी पद्धत. ती लसूण होप्याच्या तोंडात घालते, गोल फिरवते आणि काढते बाहेर. <laughs>
शी आता.
चकली दे की, गिव्ह मी दिस चकली. तर कॅमेराची क्वालिटी वापस चेक. तिथं तळायला लागलं, भरपूर साळे बाहेर काढल्यात.
आधी मासे खायचे आणि नंतर मासे सोडलेले आहेत, त्यांच्यासाठी हा चांगला एक लुक लाईक आहे.
लुक लाईक
छान कॅमेरा चांगला आहे माझा.
होय, चांगला आहे तुझा कॅमेरा, चांगला आहे.
आता मस्तपैकी गरम गरम भात,
कढी आणि वांग्याचे काप राडे एक नंबर आहे.
कढी आणि वांग्याचे काप. उद्या पण काहीतरी स्पेशल असेल, पण उद्या हा उद्या उपवास सोडायला काहीतरी छान बनवेन मी.
उद्या काय चालतंय, मग तू बनव ना.
तर उद्या हा नसेल.
मॅडम ब्लॉग बनवणार उद्या. उद्या मॅडम ब्लॉग बनवणार. सॅमसंगचं सगळ्यात भारी काय माहिती आहे का? बेस्ट बाय, चालू कॅमेरामध्ये पण राईट लेफ्ट बघा असा माग
अरे याचं याचं पाणी किती येईल? हे थोडं शिजू द्या, थोडं शिजू द्या. तर काय तिथे आता गॉगल लावतो.
असा आहे विषय बाय असा. भात, कढी, वांग्याचे काप, संपला विषय.
हो गया, निकल गया गाड़ी, निकल गया, आ गया रे बच्चा.
और बाय
चला.
एक नंबर, एक नंबर.
एक तो है तो अभी घर पे डालते हैं अपन, दो सेकंड में निकल गई.
आता बघू कसा लागते बाय.
अच्छा है, आज जरा आज
आपोआप घास येणार, आपोआप. बघा फक्त, बघत राहा, बघत राहा, फक्त बघत राहा.
अब ये रोड भी अगर बंद हो गया, आगे क्या गाड़ी गाड़ी
फूक मारायचे चालले, बघत राहा, बघत राहा. बघा
अब ये देखो खड़का, खड़का नदी का बाई नदी का यहाँ पे गांव वगैरह है तो यहाँ, हाँ तो अभी सेफ एरिया आ गया है.
एक नंबर बाय,
खरंच
खतरनाक खतर, एक नंबर, एक नंबर. तुझं वरण, कढी,
वरण नाहीये, कढी आहे.
कढी भात एक नंबर. गोंडू एक नंबर. खरंच लय भारी झालं बाय. कॅमेरा करू रपारप मारू भात आता.